आता एक मोठी बातमी, बुलढाण्यात तीन गाड्यांचा विचित्र अपघात झालाय. चौघांचा यात मृत्यू झालाय तर सहा जण गंभीर जखमी आहे. खामगाव शेगाव रोडवर हा अपघात झाल्याची माहिती आहे. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव शेगाव रोडवर तीन वाहनांचा विचित्र अपघात झालाय. झालेल्या या अपघातात चार जणांचा जागीच मृत्यू झालाय तर सहा लोक गंभीररित्या जखमी झाल्याची माहिती आहे. जयपूर लांडे फाटासमोर ब्रह्मांड नायक हॉटेलसमोर हा विचित्र अपघात झालाय. पुणे येथून परतवाडा इथं जाणाऱ्या एस टी बसला मागून चार चाकी वाहनानं आधी धडक दिली. त्यानंतर खासगी ट्रॅव्हल्सने या दोन्ही वाहनांना उडवलं. झालेल्या या तिहेरी अपघातात चार जणांचा जागीच मृत्यू झाला तर सहा जण गंभीररित्या जखमी आहेत.
बुलढाणा जिल्ह्याच्या खामगाव शेगाव रोडवर पहाटे पाच वाजता भीषण असा अपघात झालेला आहे. जयपूर लांडे फाट्याजवळ अ, पुण्याकडून अमरावतीकडे जाणाऱ्या एस टी बसला समोरून चार चाकी टवेराने धडक दिली. त्यानंतर अपघात होऊन थांबलेल्या एस टी बसला मागून अ, नाशिक येथून अमरावतीकडे जाणाऱ्या खाजगी ट्रॅव्हल्सने जोरदार धडक दिली. झालेल्या या विचित्र तिहेरी अपघातामध्ये चार जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे, तर जवळपास चाळीस प्रवासी जखमी झाले असल्याची माहिती या ठिकाणी दिली जाते. त्यामुळे तातडीनं खामगाव शहर पोलीस असेल आणि परिसरातील स्थानिक नागरिकांनी या ठिकाणी बचाव कार्य हाती घेतलेलं आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो या संपूर्ण दोन्ही अपघातग्रस्त ज्या बसेस आहे यामध्ये ही एस टी बस आपण या ठिकाणी पाहू शकतो आणि या एस टी बस बरोबरच दुसऱ्या बाजूला खाजगी ट्रॅव्हल्स देखील या ठिकाणी अपघातग्रस्त झालेली आहे. खऱ्या अर्थानं समोरून येणाऱ्या टवेरा गाडीनं या खाजगी बसला धडक दिल्यानंतर त्यानंतर खऱ्या अर्थानं मोठा हा अपघात जो आहे या ठिकाणी वाढल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. टवेरा गाडीच्या अपघातानंतर ही खाजगी ट्रॅव्हल जी आहे ती नाशिकवरून अमरावतीकडे जात होती आणि अमरावतीकडे जात असताना या एस टी बसला मागून जोरदार धडक दिली. ही दृश्य आपण पाहू शकतो किती भयावह हा अपघात या ठिकाणी असेल. खऱ्या अर्थानं या अपघातामध्ये जे गतप्राण झालेले आहेत त्यांना या ठिकाणी त्यांची ओळख पटवण्याचं काम जे आहे पोलीस प्रशासनाकडून केलं जात आहे. महत्त्वाची बाब म्हणजे पोलीस जे आहे खामगाव शहर असतील किंवा आसपासचे पोलीस असतील तातडीनं घटनास्थळी दाखल झाली, बचाव कार्य त्यांनी हाती घेतलं. अँब्युलन्सला देखील या ठिकाणी पाचारण करण्यात आलं आहे. प्रफुल्ल खंदारे, Jai Maharashtra News, बुलढाणा.